Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. माजी आमदार विलासराव जगताप यांच्या हकालपट्टीचा प्रश्नच येत नाही. प्रमोद सावंत, जत प्रतिनिधी. माजी आमदार विलासराव जगताप यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळीच भाजप पक्षाचा राजीनामा दिला असून त्यांची आता हकालपट्टी करण्याचा उद्योग म्हणजे हास्यास्पद असल्याचे प्रतिपादन भाजपचे माजी तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत यांनी जत येथे आयोजित पत्रकार बैठकीत केलं आहे. माजी तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत म्हणाले की माजी आमदार विलासराव जगताप यांनी पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदा कमळ फुलवण्याची किमया केली. भारतीय जनता पार्टीला पश्चिम महाराष्ट्रात माजी आमदार विलासराव जगताप यांच्यामुळे चांगले दिवस आले असून माजी आमदार विलासराव जगताप यांच्या कार्याचे पक्षाने कधीच दखल घेत नाही अशी खंत आहे. ज्यांनी पक्षासाठी योगदान दिले त्यांच्या बाबतीत कुरघोडी करण्याचे काम भाजपच्या काही नेत्यांनी केले. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीच्या वेळी माजी आमदार विलासराव जगताप यांच्या विरोधात भाजपच्या काही नेत्यांनी विरोध केला, त्यांना पाडण्याचे षडयंत्र रचले, त्यांना मात्र पक्षात सन्मान मिळाला. याउलट लोकसभा निवडणुकीच्या वेळी पक्षाचे धोरण पटले नाही. त्यांनी प्रथम भाजपचा राजीनामा देत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा उघड प्रचार केला. विलासराव जगताप यांनी पक्षात राहून पक्षाशी कधीच गद्दारी केली नाही. ज्या पक्षात त्यांनी काम केले त्यांनी निष्ठेने काम केले असून विधानसभा निवडणुकीवेळी भूमिपुत्राला उमेदवारी द्या ही आग्रही भूमिका माजी आमदार विलासराव जगताप यांची होती. त्यांनी उघड उघड अपक्ष उमेदवार तम्मनगौडा रवी पाटील यांचा प्रचार केला. पक्षात राहून पक्षाशी गद्दारी करण्याची परंपरा ही विलासराव जगताप यांची नसून ज्यांनी आता हकालपट्टीचे खूळ काढले आहे त्यांनी प्रथम आत्मचिंतन करावे असा सल्ला माजी तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत यांनी दिला.